नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मीरा भाईंदर शहरात एका आठवड्यात आता हा दुसरा अ, प्रकार घडलेला आहे. मीरा भाईंदर शहरामध्ये दोन आगी लागल्या आहेत. गोल्डन नेक्स्ट या ठिकाणी एक आग लागली आणि आता आपण पाहतात पाच ते सहा दिवसाच्या अंतरावरच आज मीरा भाईंदर शहरातील काशिमिरा छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी असलेल्या अमिषा हॉटेल व इंटरनॅशनल केक बेकरी शॉप आगीच्या अ, आगीच्या जखडामध्ये पकडलं गेलं आणि या ठिकाणी एवढी मोठ्या प्रमाणात आग लागली की या ठिकाणी असलेला केक बेकरी शॉप अ, चा पूर्ण भाग पूर्ण जळून खाक झालेला आहे. मीरा भाईंदर शहरामध्ये अमिषा हॉटेल जे आहे त्याच्याच बाजूला लागून त्याच्यावरही या ठिकाणी आग लागून तेही जळून खाक झालेले आहे. या ठिकाणी अ, मीरा भाईंदर शहराचे फायर ब्रिगेडचे जे अधिकारी आहेत त्यांनी या ठिकाणी अ, त्यांचं मनोगत मांडलेलं आहे. चला तर मग पाहूया मीरा भाईंदर शहरामध्ये जी आग लागली अ, त्या आगीला जबाबदार शॉर्ट सर्किट असं सांगण्यात येत आहे, परंतु अ, केक शॉपचा जो मालिक आहे त्यांनी सांगितलेलं आहे की हा शॉर्ट सर्किट जो आहे तो झालाय तो अ, अदानीच्या चुकीमुळे झालेला आहे असं त्याचं मत आहे. अ, त्यांनी अ, पापा शेठ नावाचा व्यक्ती आहे, त्यांनी सांगितलेलं आहे की मी त्यांच्यावरती गुन्हा दाखल करणार असं सांगितलं आहे. चला तर मग पाहूया या सर्व विषयावर पुढील सविस्तर बातमी. नमस्कार, जय महाराष्ट्र.
साधारण बारा वाजता, बाराच्या आसपास आग लागली. आम्हाला जसा कॉल मिळाला तशी आमची एक सिल्वर पार्कवरून गाडी निघाली, एक पेणकर पाडावरून पाड्यावरून पेणकर पाडा एक फायर स्टेशन आहे तिथून गाडी विदिन चार मिनटं, तीन चार पाच मिनटाच्या आत दोन्ही गाड्या पोचल्या. त्यानंतर आमची एक गाडी हाटकेसला होती, ती इथे पोचली. अशा करून आमच्या पाच गाड्या आल्या. मी हाटकेसलाच होतो, मी लगेच पोचलो इकडे आणि आम्ही दहा पंधरा पंधरा मिनिटाच्या आत आग कव्हर केली आम्ही.
कशामुळे आग लागली होती? किती नुकसान झालं?
हे केक शॉपचं दुकान आहे आणि तिथे त्यांच्या मीटर बॉक्सला आग लागलेली, शॉर्ट सर्किटनीच आग लागलेली. आणि त्या मालकाचं म्हणणं आहे असं की खोदकाम केल्यामुळं त्यांचं ते शॉर्ट सर्किट झालंय असं त्याचं म्हणणं आहे.
सर, काय जखमी आहे का कोणी?
नाही नाही, जखमी कोण नाही.
एक मिनट, हिंदी ले लो. अ, कितने बजे आग लगी थी और
बारह बजे के आसपास ये आग लगी थी और अ, जैसा ही कॉल मिला वैसा ही हम हमारे पेणकर पाड़ा एक गाड़ी है, पेणकर पाड़ा से आई और एक सिल्वर पार्क से आई. तीन चार मिनट में गाड़ी इधर पहुंच गई थी और दूसरा गाड़ी, दूसरा एक्स्ट्रा गाड़ी मंगाने का जरूरत पड़े तो चार पांच गाड़ियां टोटल आ गए हम लोग बाद में.
आग
मैं इधर था हटकेश में, तो मैं तुरंत मेरा ऑफिसर, दो तीन चार ऑफिसर उधर थे इंस्पेक्शन के लिए, वो वो भी तुरंत आ गए. पंद्रह मिनट में ये हमारी कार्रवाई खत्म हो गई.
किस तरह से आग लगी, कुछ मालूम पड़ा है?
शॉर्ट मीटर बॉक्स में आग लगी थी.
क्या चीज़ का दुकान था?
ये अ, अपना केक केक शॉप था, केक शॉप है, इंटरनेशनल करके एक केक शॉप है और उसका अ, ऐसा कहने का मतलब है कि ये काम किया है ना वो लाइट वाले ने, उसके बगैर से वो आग लगी है ऐसा.
कोई जख्मी या कुछ सर इसमें?
कोई नहीं, जख्मी कोई नहीं.